नमस्कार, ए-1 सुग्रास रेसिपीमध्ये आज मी करत आहे आमरसाची थाळी. प्रथम कुकर लावून घेत आहे. डाळ, भात आणि बटाटे असं कुकरला लावून घेतलं आहे आणि कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आणि तो थंड होईपर्यंत आमरस करून घेत आहे. आमरसाची थाळी म्हणजे आमरस हा जरा भरपूरच पाहिजे नाही का? हे आंबे मोठे असल्यामुळं सहा माणसांसाठी मी हे मोठे चांगले सहा आंबे घेतलेले आहेत आणि आंबा गोडीलाही खूप छान आहे, त्यामुळं साखरही जास्त लागणार नाही आहे. अगदी लागली तर तीन चार चमचे मी साखर घालणार आहे आणि दूध, थोडीशी मिरपूड आणि किंचितसं मीठ असं घालून मिक्सरमधून चांगलं एकजीव करून घेणार आहे. काही काही ना गुठळ्या असलेला आमरस आवडतो, त्याने मिक्सरमधून नाही काढला तरी चालतो, परंतु मला स्वतःला मिक्सरमधून एकजीव करून घेतलेला आमरस आवडतो. ह्या सहा आंब्यांसाठी मी एक कप दूध वापरत आहे आणि त्यामध्ये काळी मिरी आणि थोडं मीठ असंही घातलेलं आहे. हा माझा आमरस तयार झाला. सध्या कैरीचा सीझन चालू असल्यामुळं कैरीची चटणी आणि कैरीचं लोणचं करणार आहे. अगदी बिना मसाल्याचं हे लोणचं करणार आहे, झटकीपट. ह्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. कैरी चिरून झाली की लगेच कोशिंबिरीसाठी काकडी टॅमॅटो चिरून घेणार आहे. अशा थाळीच रेसिपी बघण्यासाठी ए-1 सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता आपला कुकर झालेला आहे, त्यामधून डाळ पहिली काढून घेतलेली आहे आणि भात मात्र तसाच कुकरमध्ये ठेवलेला आहे. शेवग्याच्या शेंगा एकीकडे उकडून घेतल्या होत्या, त्यामुळं शेवग्याच्या शेंगाची आमटी करत आहे. ही आमटी एकीकडे ठेवून दुसरीकडे आलू मटार करून घेत आहे. हा आलू मटार मी टॅमॅटो सॉसमधला करत आहे. हे मटार फ्रोझन मटार आहेत, हे घरीच केलेले फ्रोझन मटार आहेत. ह्या फ्रोझन मटाराची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हे मटार छान परतून घेत आहे. ह्याला जास्त शिजवण्याची काही गरज नाही आहे, पण थोडंसं परतून घेणार आहे आणि त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालून वाफवून घेतलेले आहेत. आपल्याला आवडतील ते मसाले घाला आणि भरपूर कोथिंबीर, मीठ आणि हा टॅमॅटो सॉस असा घालत आहे. टॅमॅटो सॉस सगळा एकजीव करून झाला की मग त्यामध्ये सर्वात शेवटी आपण उकडून घेतलेले बटाटे घालत आहे. अगदी छोटीशी एक वाफ द्यायची की आपला आलू मटार तयार.
आता सर्वात शेवटी म्हणजे तळण. आमरस म्हणलं की काहींना पोळी आवडते, काहींना पुरी आवडते. मी थोड्या पुऱ्या करत आहे आणि मग बाकीच्या पोळ्या करणार आहे. अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि कुरडई पापड तर पाहिजेच, म्हणून कुरडई पापड. उन्हाळा इतका आहे की जास्त तळलेलं खायला नको असतं, परंतु अगदी पूर्वीच्या ज्या घरात लोकं असतात त्यांना पुरी ही आमरसाबरोबर लागतेच, त्यामुळे थोड्या पुऱ्या आणि थोड्या पोळ्या असं करावं लागतं. माझ्याकडे एका मुलाला तर आमरसात कुरडई बुडवून खाल्लेली आवडते, त्यामुळं आमरस ज्या ज्या वेळेस होईल त्या त्या वेळेला कुरडई ही तळली गेलीच पाहिजे असं आहे. आता पापड तळून झाले की मी पान वाढायला घेणार आहे. लिंबू, कैरीची चटणी, कोशिंबीर, पापड कुरडई, आलू मटर, शेवग्याच्या शेंगाची आमटी, भात, पुरी, भातावरती वरण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कैरीचं लोणचं आणि आमरसाचा बाऊल. भातावरती तूप तर पाहिजेच. अशी ही माझी आमरसपुरीची थाळी तयार. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.